राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री माननीय श्री बबनरावजी घोलप यांच्या आदेशानुसार व राज्यात चर्मकार समाजामध्ये जनजागृती आणण्यासाठी अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप तसेच राष्ट्रीय सचिव ज्ञानेश्वर कांबळे, युवा अध्यक्ष रवींद्रभाऊ खैरे व अमरभाऊ दांडेकर, राष्ट्रीय महिला अध्यक्ष श्रीमती सरोजताई बिसुरे व प्रदेश उपाध्यक्ष PD Chavan यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक इंदुमती बोर्डिंग हायस्कूलचे चेअरमन दुर्वास कदम बापू यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय सचिव ज्ञानेश्वर कांबळे होते. तसेच सध्या महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी चर्मकार समाजाच्या युवकाला व युवतींना समाजातील मुख्य प्रवाहात आणून एक लढाऊ संघटन निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. समाजाच्या अडीअडचणीला धावून जाणारा युवक प्रसंगी त्यांच्या सुखदुःखामध्ये साथ देऊन समाजाच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय उन्नतीकरिता सातत्याने धडपडणारा युवक संघटनेमध्ये सामील होण्यास गरजेचं आहे. मार्गदर्शन राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी घोलप यांच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रामध्ये युवकांची लढाऊ संघटनांची फळी निर्माण करणार आहोत.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर चर्मकार समाज जनजागृती अभियान.
यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना ज्ञानेश्वर कांबळे म्हणाले की समाजामध्ये वैचारिक पातळीची फळी निर्माण होऊन समाज जागृती झाली पाहिजे. राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा चर्मकारांची उणीव भरून काढण्यासाठी असून ताकद वाढवण्यासाठी संघटित होणं आज काळाची गरज आहे. यावेळी दुर्वास बापू कदम, कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे उपमहापौर भोपाल शेटे, कोल्हापूर महानगरपालिकेच्या माजी महिला व बालकल्याण सभापती वृषाली दुर्वास कदम, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुखदेव सातपुते, अमरभाऊ तांडेकर, सुभाष शेटे, रवींद्र खैरे यांची भाषणे झाली व या कार्यक्रमासाठी हरीश नांगरे, अशोकराव गायकवाड, अभिजित सातपुते, बाळासाहेब गवळी, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष सुनीता कांबरे, रवी सातपुते, ग्रामीण जिल्हाध्यक्ष आनंदराव चव्हाण, वसंतराव मोरे, नानासो मोरे, स्वप्नील चव्हाण, बाळासाहेब चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार शहर युवक अध्यक्ष संतोष बिसुरे यांनी मानले.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर चर्मकार समाज जनजागृती अभियान या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. जवळजवळ 20 दिवस हा महाराष्ट्राचा दौरा त्या ठिकाणी चालू आहे. या दौऱ्यामध्ये युवकांचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र खैरे, अमर तांडेकर, स्वतः मी राष्ट्रीय महासचिव ज्ञानेश्वर कांबळे, माजी अध्यक्ष चंद्रपूर विकास महामंडळ म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महिला आघाडीचे अध्यक्ष सरोज बिसुरे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामधील चर्मकार समाजाचे जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्मकार समाजाचा युवक वर्ग हा जागा झाला पाहिजे. येणाऱ्या भविष्यातले जे काही चर्मकार समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ही संघटित शक्ती क्रांतिकारी नेते बबनरावजी घोलप यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली पाहिजे, या दृष्टीने या अभियानाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर चर्मकार समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सुद्धा वाचा फोडण्यासाठी लवकरच एक राज्यभर आम्ही आंदोलनाची भूमिका त्या ठिकाणी जाहीर केली आहे. चर्म उद्योग विकास महामंडळाचे अनेक जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सुद्धा आम्ही काम करणार आहे. त्याचबरोबर चर्मकार समाजाला उद्योगाला चालना देण्यासाठी चर्मकार आयोगाची मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाकडे त्या ठिकाणी केली होती. त्या आयोगसुद्धा लवकर कार्यान्वित व्हावा यासाठी सुद्धा ते राज्यभर चर्मकार समाजाचं जनजागृती अभियान त्या ठिकाणी चालू आहे. निश्चितच या महाराष्ट्रामध्ये एक वेगळी चर्मकार समाजाची शक्ती उभी राहत आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्रात लवकरच एक आंदोलनाची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत.
ओके.